नमस्कार मित्रांनो, मी किरण धामणे. मित्रांनो, मी आता या ठिकाणी उभा आहे आंबवणे बुद्रुक आणि पंदेरी ह्या ठिकाणी जो रस्ता ज्या ठिकाणी नेत जातो, जो जबरदस्ती नेला जातो त्या ठिकाणी मी उभा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे ते माझ्या गावच्या लोकांसाठी आणि शेतकऱ्यांच्या माहितीसाठी, कारण बरेचसे शेतकरी मुंबईकडे आहेत आणि या ठिकाणी गावाला चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी रस्ता चालू केलेला आहे चुकीच्या पद्धतीने. मित्रांनो, आंबवणे बुद्रुक ते पंदेरी हा रस्ता एक नवीन रस्ता मागणी होती, बऱ्याच वर्षाची मागणी होती. ती मागणी पूर्ण करत असताना ह्या लोकांनी काही निधी मंजूर केलेला आहे, परंतु जो हे नेण्याचं काम केलं, रस्ता जो नेण्याचं काम केलेलं आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची परवानगी, पूर्व परवानगी काढलेली नाही, शेतकऱ्यांची संमती नाही आहे. मित्रांनो, ह्या जो रस्ता आहे तो पूर्वी किट्याचा रस्ता केलेला होता आणि त्याला चुकीच्या पद्धतीने कायम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय मित्रांनो. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की ग्रामपंचायतनी जो सार्वजनिक बांधकाम खात्याला जो उतारा सादर केलेला आहे तो आहे 4 मीटरचा, 4 मीटर रुंदीचा विषय आहे. हे तुम्ही बघता या ठिकाणी आंबवणे बुद्रुक ते पंदेरी 4 मीटर रुंदी, का इथं फक्त रुंदीचा विषय आहे. रुंदी 4 मीटर म्हणजे जवळपास 12 फुटाचा विषय होतो, म्हणजे 12 फूट रुंदी होते. आणि मित्रांनो, हाच ॲक्च्युली चुकीचा आहे, परंतु तो 4 मीटर जर रुंदी होत असेल तर शेतकऱ्यांची कुठल्याही प्रकारची हरकत नव्हती. म्हणजे जरी जरी चुकीचा असला तरी होतोय, चांगलं काम होतंय म्हणून आमची कुठल्याही प्रकारची हरकत नव्हती की हा रस्ता जावा म्हणून. परंतु त्याच्यावर पुढे जाऊन ह्या लोकांनी काय केलं की हा जो रस्ता आहे तो जवळपास 35 फुटाने कटिंग केला जाणार आहे. 35 फुटाने कटिंग केलं म्हणजे 11 मीटरची या ठिकाणी यांनी एस्टिमेटमध्ये पकडलेला आहे आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात घेतला नाही. ग्रामपंचायत दरबारी कुठल्याही पद्धतीची नोंद नाही आहे आणि असं असताना देखील चुकीच्या पद्धतीने त्यांनी एस्टिमेट बनवला, वर्क ऑर्डर काढले. म्हणजे इतक्या चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या ठिकाणी होत आहेत मित्रांनो. आणि आपल्या माहितीसाठी सांगतो की इथे अनेक लोकांची झाडं जात आहेत. 35 फूट जर रुंदी गेली तर अनेक लोकांची झाडं जातात, माझी स्वतःची 10-15 झाडं जातात, अनेक लोकांची अनेक बऱ्याच प्रकार म्हणजे नुकसान होणार आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी म्हणून आम्ही या ठिकाणी विरोध करतो या रस्त्यासाठी की इतक्या पद्धतीत झालं नाही पाहिजे. आता काही लोक म्हणतात की तो रस्ता आम्ही 13 फुटानेच नेणार आहोत, 12 फुटाने नेणार, पण ते तोंडी तोंडी भाषे म्हणतायत ते. कायदेशीर इथं काय म्हणतो इथे हा जो विषय आहे, कायदेशीर जो हे एस्टिमेट आहे, ही जी एस्टिमेट आहे ती रुंदी आहे 10 मीटर, 10 ते 11 मीटर रुंदी आहे या ठिकाणी. म्हणजे त्या हिशोबाने कट होणार आहे तो रस्ता, तेवढी जागा जाणार आहे रुंदीने. आणि हे लोक म्हणतात की आम्ही 13 फुटाने नेतोय, 13 फुटाने नेतोय, हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि हे शेतकऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ह्या गावचे जे काही मंडळ आहेत, जे मंडळ अध्यक्ष असतील त्यांनी पण ह्या गोष्टी मित्रांनो लक्षात घेतल्या पाहिजे की आपल्याला रस्ते विकासाची गरज आहे आणि जो कोणी लोकप्रतिनिधी आहे तो विकास काम देत असेल तर त्याचं आपण स्वागत करू आणि चांगल्या पद्धतीने लोकांना विश्वासात घेऊन विकास कामं झाली पाहिजे. पण अशा प्रकारे जर जोर जबरदस्तीने जर विकास काम करत असेल तर आमचा त्याला पूर्णपणे विरोध राहील आणि आम्ही त्या गोष्टी कायद्यामध्ये जाऊ आणि त्या गोष्टीला त्याला आम्ही स्टे आणू, त्या गोष्टी आम्ही करणार आहोत. परंतु आपल्या माहितीसाठी सांगतो की बऱ्याच लोकांना कोकणामध्ये अशी परिस्थिती आहे, आमच्या गावामध्ये अशी 80% लोक जवळपास मुंबईत राहतात आणि त्यातल्या शेतकऱ्यांना माहितीच नाही की आमची जागा 35 फुटाने कट होते.
आणि त्याच्यामध्ये काही लोकप्रतिनिधी आहेत, जे दोन चार म्हणजे ना 8-10 लोकप्रतिनिधी आहेत, ते लोक लोकांना दिशाभूल करण्याचं काम करत आहेत की तुमचा गावाचा विकास होईल, तिकडे जर जागा रस्ता गेला तर तुमच्या जागेला महत्त्व येईल. मित्रांनो, आपल्या मी सांगू इच्छितो या ठिकाणी, जर एखाद्या शेतकऱ्याकडे 10 गुंठेच जागा आहे आणि जी 8 गुंठे, त्याच्यातली 8 गुंठे जागा जर विना मोबदला तुम्ही घेत असाल तर 2 गुंठ्यामध्ये शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे? मुळात आमचं एक म्हणणं आहे की तुम्ही जर 30 फुटाचा रस्ता करत असेल तर घ्या, शेतकऱ्याला विश्वासात घ्या, त्यांना मोबदला मिळवून द्या तुम्ही त्या जागेचा. त्यांची झाडं जात आहेत, येती झाडं जात आहेत, काजूची, कलमाची, हापूस आंब्याची झाडं जात आहेत, त्यांना तुम्ही मोबदला द्या आणि रस्ता घ्या. 30 फुटाचा करत असेल तर. आणि तसं ते 12 फुटाने जर मला सांगा, जर 12 फुटाने हा रस्ता करायचा होता आणि 12 फुटाने जर तुम्हाला आता म्हणता की आम्ही 12 फुटाने करणार, लोकांची दिशाभूल, लोक खोटी म्हणतात की अशा प्रकारचा काही विषयच नाही, 12 फुटाने रस्ता होतोय. जर रस्ता 12 फुटाने होतोय, मग ही रस्त्याची कटिंग 35 फुटाने का करताय तुम्ही? हे बघा, या ठिकाणी हा कटिंगचा विषय आहे, तुमच्या माहितीसाठी होतं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, म्हणजे जवळपास 10 ते 11 मीटर म्हणजे 35 फुटाच्या पण वरती जातोय हा विषय. हे सार्वजनिक बांधकाम खात्याने दिलेलं ही एस्टिमेट आहे. आमच्या मागणीनुसार ते देत नव्हते, आम्ही रितसर त्यांना अर्ज करून ही एस्टिमेट मिळवलेली आहे. मित्रांनो, इतक्या प्रचंड चुकीच्या पद्धतीने हा जो रस्ता आहे ते तुम्ही वर्क ऑर्डरपर्यंत कुठल्याही कोणालाही एकाही शेतकऱ्याला विश्वासात नाही घेता तुम्ही या गोष्टी केलेल्या आहेत. आणि काय आमच्या गावचे जे पुढारी आहेत ते शेतकऱ्यांच्या चुकीच्या पद्धतीने त्यांना शेतकऱ्यांना विचारणं काय कळत नाही आणि त्यांना चुकीच्या पद्धतीने सांगून की काय होत नाही. आणि मित्रांनो, आता 13 फूट म्हणतील हे, आता 13 फूट म्हणतील, पण हा रस्ता कायम शासकीय दरबारी 35 फुटानेच नोंद राहणार आहे. त्याच्यानंतर ते रुंदीकरण करतील. कारण जर तुम्हाला मुळातच जर हा 12 फुटाचा करायचा होता, मग हे 35 फुटाचं रुंदीकरण का घेतलं तुम्ही ह्याच्यामध्ये? हा मित्रांनो, हा महत्त्वाचा विषय आहे. आणि हे प्रत्येकाने म्हणजे माझ्या गावच्या लोकांना मी आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की हे नीट समजून घ्या. आपल्याला विकास कामं करायची आहेत, पण लोकांना विश्वासात घेऊन करा, लोकांना फायदा मिळवून द्या आणि विकास कामं करा. आम्ही आमचं नेहमी सहकार्य राहील, कारण मी पण स्वतः माजी सरपंच आहे, तेव्हा मी विरोधाला विरोध कधी करणार नाही, जे आहे ते बोलतोय मी. तेव्हा आमच्या जे गावचे काही मंडळी आहेत त्यांनी ह्या गोष्टीचा पुरेपूर खात्री केली पाहिजे आणि नक्की काय आहे त्याच्यानंतरच तुम्ही जबरदस्तीने. आता इतर काय लोक 2-4 पुढारी ते काट्या बिट्या घेऊन ह्या लोकांना आम्ही रस्ता करणार अशा प्रकारे चुकीच्या गोष्टी ते या ठिकाणी करत आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो मित्रांनो.